नमस्कार, आज आपण आलो आहोत पाचगणी या थंड हवेच्या ठिकाणी. संपूर्ण धुक्याची चादर इथं पसरलेली आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून हे पाचगणी शहर ओळखलं जातं. खरं तर आपण वारंवार महाबळेश्वर दाखवत असतो, परंतु N D T व्हीच्या माध्यमातून आपण आज पाचगणी बघणार आहोत, पाचगणीतले पर्यटक बघणार आहोत, पाचगणीतले व्यापारी बघणार आहोत, त्यांचा व्यापार कसा काय होतो, पाचगणीला पर्यटनाच्या दृष्ट दृष्टिकोनातनं कसा रिस्पॉन्स मिळतो, पर्यटन व्यापाऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत, पर्यटकांच्या काय पाचगणीकडनं अपेक्षा आहेत, या सगळ्या आपण आज आपल्या या N D T व्हीच्या माध्यमातून विशेष वृत्तांत पाचगणीचा आपण करणार आहोत. तर जाणूयात पाचगणी शहर. महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून महाबळेश्वर आणि पाचगणीची ओळख आहे. खरं तर वारंवार अनेक माध्यमातून आपण महाबळेश्वर बघत असतो, परंतु पाचगणी ही तेवढंच महत्त्वाचं ठिकाण आहे. आज आपण N D T व्हीच्या माध्यमातून पाचगणी शहराचा आढावा घेणार आहोत. आत्ता संपूर्णपणे या पाचगणी शहरावरती धुक्याची चादर पसरलेली आहे. मी आत्ता उभा आहे पाचगणीची जी एंट्री आहे तिथं आपल्याला पाचगणी शहर हे welcome करत आहे आणि नेमकं पाचगणी शहराचा आढावा आपण घेणार आहोत. या आढावामध्ये पाचगणी शहरामध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी विकल्या जातात, पर्यटक का पाचगणी, पर्यटकांना पाचगणी का आवडते. दुसरी गोष्ट, पाचगणीचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे शिक्षणाचं महाराष्ट्रातलं फार मोठं माहेरघर मानलं जातं. शैक्षणिक व्यवस्था जी आहे मोठ्या प्रमाणावर इथं शाळा आहेत, त्याचाही आढावा आज आपण या निमित्ताने घेणार आहोत. गुलाबी थंडीला सुरुवात झालेली आहे आणि पर्यटकही मोठ्या प्रमाणावरती पाचगणी शहरात दाखल झालेले आहेत. तर जाणून घेऊया पर्यटक आणि पाचगणी शहराविषयी. महाबळेश्वर आणि पाचगणी म्हटलं तर आपण स्ट्रॉबेरी तर विसरू शकत नाही. स्ट्रॉबेरी आज ही प्रचंड थंडी आहे, स्ट्रॉबेरी खायचा मला मोह आवरत नाही. मी पहिली स्ट्रॉबेरी खातो, कशी आहे बघूया. अतिशय आंबट गोड आहे, तर टोमॅटो चेरी पण आहे बघा, तेवढी छान आहे. हे टोमॅटो आहेत बरं का. दादा इकडे आहे की जरा या पुढे या की जरा याची माहिती सांगा आणि सध्या सीझन कसा आहे ते सांगा.
थंडीचा सीझन आहे आता.
बर
स्ट्रॉबेरीचं उत्पन्न जास्त मिळत नाही आता. स्ट्रॉबेरी पाचशे रुपये किलो चाललेली आहे.
अच्छा, पाचशे रुपये किलो चाललेली आहे. बरं, आणखीन कसं काय इथं पर्यटक कसे येतात, काय
पर्यटक आहे थंडीला पण आता जास्त उलट जास्त येणार पर्यटक आता.
आता हा सीझन चालू झालेला, हा कधीपर्यंत सीझन चालणार हा?
मे तक राहणार, मे महिन्यापर्यंत.
हा मे महिन्यापर्यंत. तर स्ट्रॉबेरी खाता खाता आपण आणखीन बोलूया, काय पर्यटक आहेत, आता काही पर्यटक दिसतात. कुठून आला आहात आपण?
अं, आम्ही नंदुरबारतून आलोय.
अरे वा,
म्हणजे ऍक्च्युली राहतो पुण्यामध्ये शिक्षणासाठी, पण आज थोडं ऑफ होतं तर त्याच्यामुळे इथं थोडं.
बर बर. How are you enjoy, म्हणजे पाचगणी कसा एन्जॉय करता ते सांगा.
अं, पाचगणीमध्ये ऍक्च्युली आम्ही आलो होतो अं, वरच्या सनसेट पॉईंटला.
बर,
हा, तर अं, खूपच छान एक्सपिरियन्स होता. हॉर्स रायडिंग वगैरे पण छान होती.
अच्छा,
आम्ही तर फक्त स्पेशली सनसेटसाठी आलो होतो.
थंडीबद्दल काय सांगाल इथल्या?
थंडी तर फार, म्हणजे आम्ही ऍक्च्युली मॅप्रो गार्डनतून आलो, तर थंडी तर एकदम, जॅकेट वगैरे बघू शकता तुम्ही किती एकदम होतं.
बर, ओके. पाचगणीच्या शहरामध्ये आपण आल्यावरती फुटाणे हा फार महत्वाचा भाग आहे. फुटाणे आणि शेंगदाणे खाल्ल्याशिवाय पाचगणीची तर काही मजा नाहीच. त्यामुळे इथं पाचगणीच्या मार्केटमध्ये फुटाणे खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी होत असते. आपण बघू शकता फुटाणे हे कसे तयार केले जात आहेत. आपण थोडक्यात बघणार आहोत, ते आपल्याला सांगतील नेमके हे फुटाणे कसे तयार केले जातात. काय काय सांगाल दादा, कशा पद्धतीने फुटाणे तुम्ही तयार करता? हा, थोडक्यात सांगत राहा तुम्ही काय करताय आता, कशी केली काय. मी धरतो मी धरतो हा हा शेक द्यायला लावतो. बर बर, चालू करा, आम्ही घेतो तोपर्यंत थोडक्यात. बघा, या पद्धतीने हरभरा घातलेले आहेत, त्याला शेक दिलेला आहे आणि अशा पद्धतीने हे बघा आता या हरभऱ्याचे रूपांतर फुटाण्यामध्ये होत आहे. अशा पद्धतीने फुटाणे इथं केले जातात. तर या दुकानाचे मालक तर मॅनेजर आहेत. नेमकं काय सांगाल फुटाणे, शेंगदाणे आणि पाचगणी? इकडे बघा आपण कॅमेऱ्याकडे धरतो मी.
ऍक्च्युली फुटाणे इथं महाबळेश्वरमध्ये पहिल्यापासून बनवले जातात. म्हणजे आता आपले हे दुकान एकोणीसशे साठ पासून आहे.
बर,
एकोणीसशे साठ पासून आपण इथं फुटाणे वगैरे बनवतो. फुटाणे बरोबर आपले चिक्की पण खूप फेमस आहे. ते आता हे जे तुम्ही बघताय ना, हे रोस्टेड आहे.
अच्छा, हा,
हे फक्त रोस्टेड म्हणजे फक्त आपण याला गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये फक्त मिठाचं आपण बाकी फ्लेवरिंगमध्ये सगळ्यामध्ये हे येतील आपल्या.
बर
फ्लेवरिंगमध्ये आपल्याकडे टोटल एकोणीस फ्लेवर आहेत, हे सुद्धा तुम्ही पाहू शकता.
बर. मला वाटतं हे बघ आपण थोडक्यात सांगायलाच नाही, cream onion, garlic, barbecue nation, green chutney, Schezwan, lemon, peri peri, tomato, पुदिना, हल्दी, जिरा, चाट मसाला, अशा अनेक फेवरेट लोकांच्या वेगवेगळे जे फेवरेट चवीच्या गोष्टी असतात त्या त्या पद्धतीचे फुटाणे तुम्ही इथं सर्व करता. आणि लोकांची कशी मागणी असते यांना?
ऍक्च्युली कसं सर, ॲक्च्युली इथं जे मुंबई पुण्यावरून येतात ना, त्यांची खूप मागणी आहे यासाठी.
फुटाण्यांसाठी.
आणि आपले गुजराती कस्टमर खूप आहेत इथं.
ओके,
गुजराती ते आलं की चणे घेऊन जातात फुटाणे.
आवर्जून चणे घेऊन जातात.
आवर्जून चणे घेऊन.
असेच आता काही चणे घेणारे इथं पर्यटक पण आहेत. तुम्ही बघितलं असेल, मोठ्या प्रमाणावर चणे फुटाणे घेतलेले आहेत. सर, कुठून आला आपण, काय आला?
आम्ही पुणेवरून आले हैं.
कुठून?
पुणेवरून.
पुण्यावरून.
हो, हमेशा इधर आते हैं महाबलेश्वर, तो भी इधर से धनिया का ये सन सिंगदाना और ये चना लेके जाते हैं अलग अलग वैरायटी का.
अच्छा अच्छा, क्यों पसंद है महाबलेश्वर का चना और पाचगणी का चना क्यों पसंद है आपको?
बहुत मस्त है अच्छा क्वालिटी बहुत मस्त है इसका.
अच्छा
हाँ, क्वालिटी वाइज बहुत अच्छा है. पुणे में ये मिलता नहीं उतना क्वालिटी.
अच्छा. आ, सर, आप क्या कहेंगे, महाबलेश्वर का जो ठंड है वो कैसे आप एंजॉय कर रहे हैं?
अच्छा ठंडा है, बहुत ठंडी है, ठीक.
अच्छा अच्छा
महाराष्ट्र के पहले नंबर वन ठंडी.
अच्छा, आ, आप क्या कहेंगे?
पंचगनी बहुत अच्छा है, देखने के लिए, घूमने के लिए बहुत अच्छा है ये.
अच्छा, आप बोलेंगे?
एक नंबर है पंचगनी.
अच्छा, तर एकंदर एकंदर आपण थोडंसं आतमध्ये पण जाऊया. इतकी व्हरायटी आहे पाचगणीमध्ये यायचं म्हटल्यावरती. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्क्या आहेत, ड्रायफ्रुट्स आहेत, स्क्वॅशेस आहेत, सरबत आहेत. हे असं पाचगणी शहर आणि अशा सगळ्या या गोष्टीमुळं पाचगणीकडे येणारा जो पर्यटक आहे तो अट्रॅक्ट होतो आणि त्याला वेगळेपणा ही पाचगणीतले जे व्यापारी आहेत ते देत असतात, व्हरायटी देत असतात. त्यामुळं पर्यटक हा पाचगणीकडे येत असतो. पाचगणीमध्ये पर्यटक वेगवेगळ्या ठिकाणाहून येत असतात. आपल्या समवेत असेच एक पर्यटक आहेत जे थेट टू व्हीलरवरनं मुंबई आणि पुणे हे प्रवास करून पाचगणीमध्ये आलेले आहेत. ऍक्टिवा गाडी आहे. हे न्यूली मॅरिड कपल आहे. आपण यांच्याशी बोलणार आहोत की पाचगणीचा आनंद हे न्यूली मॅरिड कपल कसा घेत आहे. सर, तुमचं नाव सांगा, काय सांगाल आणि?
अं, केतन आहे माझं नाव.
अच्छा
आणि मराठी मी मी इतकं नाही बोलू शकत, तो हिंदी हिंदीमध्ये चालेल ना?
अच्छा, हिंदी में चलेगा, चालेल चालेल.
एक्सपिरियन्स तर चांगलाच आहे.
अच्छा,
एक्सपिरियन्स चांगलाच आहे. आम्ही स्टे करतो मारा पंचगणीमध्ये, बंगलो हायर केला आहे.
ओके ओके
आणि आता गेलो होतो महाबळेश्वरमधून पुणे, अं, पुढे गेलो होतो आम्ही सनसेट पॉईंटवर.
ओके, बर,
मग तिथे बघितलं आणि आता आलो भाजी घ्यायला.
Great great. पण तुम्ही पाचगणी हे का डेस्टिनेशन निवडलं? आता खरं तर you are you both are newly married couple, तर पाचगणी डेस्टिनेशन निवडायचं नेमकं कारण काय?
पंचगणीमध्ये एवढं ट्रॅफिक नाही आहे आणि लोक पण नाही आहे.
बर,
मग जास्तीत जास्त लोक आणि जास्तीत जास्त ट्रॅफिकमध्ये मजा नाही येत.
ओके,
थोडाफार सिक्युलेट असा पाहिजे. जे लोकेशन असेल तुमची स्टेची, ते ते सिक्युलेट असा पाहिजे.
बर,
त्याच्यासाठी आम्ही पंचगणी सिलेक्ट केलं.
अच्छा. किती दिवस झाले पाचगणीमध्ये तुम्ही आहात?
दोन दिवस.
दोन दिवस. दोन दिवसात काय काय केलं, काय काय बघितलं?
दोन दिवस काय नाही केलं. काल आले आम्ही आणि एवढं थकलो होतो की झोपूनच आलो.
ओके ओके
आणि आता निघालो मॉर्निंग मॉर्निंग मधून आपण फिरतोय.
ओके, मॉर्निंग पासून फिरताय.
हो, फिरतोय.
तुम्ही काय सांगाल, how are you enjoying this Panchgani?
Yeah, it is very good, very good environment, weather और अ, बहुत अच्छा है।
Okay,
मतलब लोकल भी, मतलब लोकेलिटी भी बहुत अच्छा है.
अच्छा.
और अ, बस अभी कल ही हम लोग आए, तो अभी इतना मैंने एक्सप्लोर नहीं किया है, तो अभी बाकी है थोड़ा एक्सप्लोर करना.
ओके. तो पाचगणी के बारे में आपने क्या क्या सुना था और
अभी तक तो मैंने देखा नहीं है.
नहीं नहीं सुना था, ऐसा पूछ रहा हूं मैं.
फर्स्ट सुना तो मैंने अभी तक कुछ भी नहीं है.
ओके.
लाइक रिसेंटली मैं फर्स्ट टाइम आ रही हूँ यहाँ पे, तो मुझे इतना कुछ आइडिया नहीं है यहाँ.
अच्छा. वेदर वेदर के बारे में आप क्या कहेंगे?
वेदर बहुत अच्छा है, ठंडा है, बहुत अच्छा है, अ, तो एंजॉय कर रही हूँ और कुछ नहीं.
अच्छा. और ये जो आप टू व्हीलर से इतने दूर से, मुंबई पुणे से सब ट्रैवलिंग करके इधर आ रही है, तो वो एक्सपीरियंस क्या शेयर करेंगी? And you are a newly married couple, what can you say about the weather and everything? What are your expectation regarding this Panchgani city?
Basically actually मुझे पसंद है ऐसे बाइक राइड एवरीथिंग, इसलिए मैंने इन्हों को इनको बोला कि बाइक पे जाते हैं, थोड़ा एक्सप्लोर करते हैं.
हाँ. अच्छा.
और दूसरा वेदर तो मुझे बहुत अच्छा लगा. हाँ, ठंडा है अ, वो ठीक है, बट बाइक पे तो मुझे बहुत ज़्यादा ठंडा लग रहा है, बट ठीक है, it's okay.
अच्छा.
<laughs> वो अ,
अच्छा.
मैनेजेबल है.
हाँ, मैनेजेबल है.
It is manageable
<laughs>
अच्छा.
and we can explore, no doubt, because I been to the Ladakh and all, so अभी इनको ट्रेनिंग दे रहा हूँ.
अच्छा अच्छा.
So first training session is this.
तो मैं मैं आज आपके माध्यम से ये जानना चाहूंगा कि टू व्हीलर से आप किधर किधर कैसे कैसे घूमे और
I been I been to on cycle on Ladakh.
Okay.
Ashtavinayak केलं आहे मी ऑन सायकल.
ओके, ग्रेट. बर.
आणि हिमाचलमध्ये गेलो आम्ही, उत्तराखंडमध्ये गेलो आम्ही, मनाली टू लेह केलं आहे आणि ट्रेकिंग तर करतोच आम्ही नॉर्मली.
बर. बर. अच्छा. अरे, ग्रेट ग्रेट ग्रेट.
मग त्यांची ह्याची यांची ट्रेनिंग चालू आहे, यांची ट्रेनिंग चालू आहे.
बहुत ट्रैकिंग करते तो अभी मुझे ट्रेनिंग दे रहे, ट्रेनिंग दे रहे मुझे.
अच्छा. तर हे असं आहे, हे न्यूली मॅरिड कपल आहे जे पाचगणी इथल्या शहरामध्ये थेट मुंबईवरनं आलेले आहे आणि दोघंही मनसोक्तपणे या पाचगणी शहरामधल्या आणि आसपास जी निसर्गरम्य ठिकाण आहे त्याचा आनंद घेत आहेत आणि टू व्हीलरमधनं आनंद घेण्याचा काही मजा औरच आहे असं या दोघांचंही म्हणणं आहे. महाबळेश्वरमध्ये आणि पाचगणीमध्ये शॉपिंग हे फार मोठी गोष्ट असते आणि वेगवेगळे खाद्यपदार्थ खाणं. मुंबई पुण्यातले पर्यटक तर येत असतात मोठ्या प्रमाणात. आपल्याबरोबर असेच काही पर्यटक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. Sir, what are what can you say about Panchgani and how are you enjoying this?
Actually, Panchgani is very chill place and very nice place.
अच्छा.
And we are came to a shopping mall. We are going back to Pune.
Okay.
Very good and very nice climate. Very super.
अच्छा.
She is my daughter.
Yeah.
You be hi.
Hi.
What can you say, how are you enjoying Panchgani and weather weather what can you say?
Panchgani is very nice place. I enjoyed it lot.
अच्छा, क्या क्या एंजॉय किया पंचगनी में?
वो हाँ.
हम लोग इधर से महाबलेश्वर गए थे ना.
अच्छा, तो क्या पसंद क्या क्या आया तुम्हें पंचगनी में, महाबलेश्वर में क्या अच्छा लगा?
Food, strawberry.
अच्छा, weather, how can you define weather about Panchgani?
It was nice.
तुम कहाँ की हो, कौन से Which place do you stay?
Pune Kamshet.
Pune Kamshet.
अच्छा, और पुणे पुणे के क्लाइमेट और इधर का क्लाइमेट कैसा लग रहा है?
बहुत डिफरेंस है।
डिफरेंस है उधर, मतलब ठंडी है पर इतनी नहीं.
अच्छा अच्छा, मैडम, क्या कहेंगे आप, how are you enjoying?
बहुत अच्छा है पंचगनी, यहाँ पे घूमने लायक बहुत सारी चीजें हैं.
आपकी डिश आई है वो.
क्लाइमेट is <laughs> climate बहुत बेस्ट है.
<laughs> अच्छा,
यहाँ पे स्ट्रॉबेरीज, चने बहुत फेमस है यहाँ के और क्लाइमेट बहुत अच्छा है. और हम लोग कामशेत से आए, कामशेत लोनावाला से आए और अभी फूड एंजॉय कर रहे हैं.
और अभी हम लोग फूड एंजॉय कर रहे हैं.
एक्चुअली maharashtra में जो वेदर है, सबसे ठंडा वेदर पंचगनी और महाबलेश्वर का है, तो क्या कहेंगे इस वेदर के बारे में?
वेदर यहाँ का बहुत अच्छा है, एकदम चिल्ड है, एकदम चिल्ड है.
अच्छा,
हम जहाँ रहते हैं वहाँ पे इतना कूल क्लाइमेट नहीं रहता है, यहाँ पे बहुत इंजॉय कर रहे हैं हम लोग क्लाइमेट को लेके, सब चीज़ों को लेके, पंचगनी को लेके.
अ, पचग पाचगणीमध्ये येऊन पण काही जण असं बघा वेगवेगळ्या चाटचा पण आनंद घेत आहेत. एक जण आहेत चाटचा आनंद घेतात, काय सांगाल सर?
वेगवेगळ्या प्रकारचे चाट्स आनंद घेतो आहोत आम्ही.
ओके,
आणि इकडचं वेदरचं क्लायमेट एकदम सुपर आहे.
अच्छा,
आम्ही इथं प्रॉपरली एका लग्नाच्या पार्टीसाठी आलो होतो.
ओके,
तर लग्नाच्या पार्टी एन्जॉय करून आता आम्ही घरी चाललो होतो, पण याच्यामध्ये आम्ही पंचगणीला थांबलोय. हे खास क्लायमेटमध्ये आणि धनंजय त्या शॉप्स आहे याच्यामध्ये आम्ही पर्चेसिंग करण्यासाठी आणि याचं जे स्पेशल चना चिक्की आहे ते घेण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत.
अच्छा. अ, आणखीन एक कुटुंब आहे, एक छोटस बाळ आहे बघा. हे फॅमिली खूप छान पद्धतीने पाचगणीचा वेदर एन्जॉय करते. सर, कहाँ से आप आए हैं और क्या कहेंगे?
हम लोग गुजरात से आए, सूरत से आए, आज ही आए.
अच्छा, आज ही आए, क्या कहेंगे पूरा पंचगनी के बारे में, कैसे?
हाँ, अभी तो मजा आ रहा है, मौसम बहुत बढ़िया है.
अच्छा अच्छा,
हाँ. <laughs>
you are having a small baby, what can you say about Panchgani and weather also?
It's really good. Right now my voice is not so good, but I would say it's really good.
Okay, no problem. अच्छा, क्या,
Yeah, अभी हम जस्ट you know बारह बजे ही आए, नहीं, दो तीन बजे ही आए अभी.
अच्छा, तो क्या कैसा कैसा अच्छा लगा आपको?
हम्म. यहाँ का जो नेचुरल ब्युटी है वो बहुत ब्यूटीफुल है, जैसे माउंटेन एंड जो नदी जा रही है, सो ब्यूटीफुल.
हाँ, अच्छा अच्छा, you are from Gujarat and what difference can you say about Gujarat and Panchgani?
तो मैं जहाँ से रहती हूँ, लाइक सूरत, वहाँ पे बहुत ज़्यादा पॉल्यूशन है, सो उसके कंपैरिजन में ये बहुत शांत है, अच्छा लग रहा है ये.
अच्छा, एकंदरच अ, आज आपण या आपल्या एका विशेष कार्यक्रमामध्ये पाचगणी शहराचा आढावा घेतला, पाचगणीतल्या वेगवेगळ्या व्यापाऱ्यांशी बोललो, पर्यटकांशी बोललो. खरं तर आपण कायम महाबळेश्वर बद्दलच आपण आख्यायिका ऐकली, अ, बघायला मिळाली. मात्र पाचगणी सारखं छोटं शहरही वेगवेगळ्या अ, पर्यटकांना आकर्षित करतं. पाचगणीमध्ये मोठ वेगवेगळे व्यवसाय आहेत, वेगवेगळे अ, फूडचे काउंटर्स आहेत जे पर्यटकांना आकर्षित करतात आणि यामुळं पाचगणी ही एक वेगळं डेस्टिनेशन तयार झालेलं आहे पर्यटकांसाठी. इथं एक आवर्जून सांगेन की अ, सुपरस्टार आमिर खान हा पाचगणीचाच रहिवासी आहे. एकंदरच आमचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून लाईक करा, शेअर करा NDTV मराठीला. सुजित आंबेकर, NDTV Marathi, पाचगणी, सातारा.